जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे ज्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये आले, आल्यापासून सख्या भावाप्रमाणे साथ देणारे ते म्हणजे एकमेव नाव जयसिंग पोटे. जयसिंग पोटे एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सोबत कार्यकर्त्यांचं बिलकुल वलय नाही, पण शरददादा सोनवणे यांच्याशी एकनिष्ठ. मागच्या एक महिन्या दीड महिन्यापूर्वी पिंपरी पेंढारला बिबट्याने हल्ला केला, एक महिलेला ठार केलं. शरददादांनी पिंपरी पेंढार या ठिकाणी आंदोलन केलं. त्या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी जयसिंग पोटे यांनी उचलली. अगदी आंघोळीला पाणी, प्यायला चहा, जेवणाची सोय, आलेल्या कार्यकर्त्यांची उठबस, त्यांच्या घरच्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. आज शरददादा सोनवणे यांच्या विजयामध्ये जयसिंग पोटे यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. माणूस निवडून आला की नंतर हळूहळू विसरतो, परंतु शरद सोनवणे जयसिंग पोटेंना आयुष्यामध्ये कधीही विसरू शकत नाही. अगदी भावासारखा जीव कोणी लावला असेल तो जयसिंग पोटे यांनी. शरददादा सोनवणे यांचा विजय कशा प्रकारे झाला, मतं कशी कशी वाढत गेली, शरददादाच्या विजयाचं खरं श्रेय काय, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. शेवटी वास्तव लोकांपुढे येणं गरजेचं आहे. भाऊ, काय सांगाल तुम्ही, शरददादांचा विजय कशा प्रकारे झाला आणि या विजयामध्ये तुमचा वाटा कसा?
जय महाराज साहेब. शरद दादा ज्यावेळेस निवडणुकीला उभे राहणार, काय झालं, दादा शिवसेनेतूनच लढले, म्हणजे गेल्या 5 वर्षापूर्वी शिवसेनेतून लढले. 5 वर्षापूर्वी शिवसैनिक जागे होते. शिवसेनेत काय काय गडबडी झाल्या, काय आशाताईंना कसं बाहेर काढलं गेलं, मग आशाताईंनी काय केलं, शिवसेनेच्या नेत्यांनी व्यासपीठावर येऊन काय केलं, व्यासपीठाच्या बाहेर काय केलं, हे सर्वांना ज्ञात आहे.
दादांची तुमची मैत्री कधीपासून?
अगदी 2006 पासून. दादा तालुक्यात आल्यानंतर दुसऱ्या दिवशी शरद चौधरींनी दादांची माझी ओळख करून दिली. शरद चौधरींनी दादांची माझी ओळख करून दिली. गणपती होते, गणपतीमध्ये मी दादांना दुसऱ्या दिवशी, दादा म्हटले मला म्हणजे मार्केटवरून आलेलो आहे, मला मैत्री वाढवायची, त्या तालुक्याचा आमदार व्हायचं आहे. त्यांचं विजन पटलं, त्यांच्या संग 2 तास बसलो आणि मी सहज त्यांना सांगितलं, म्हटलं आमच्या गणपतीचं उद्या उद्घाटन आहे डेकोरेशनचं. त्यावेळेस संजय दत्तला सजा झाली होती साहेब, 6 साल खडीफोड, म्हणून मी तो डेकोरेशन देखावा, हलता देखावा साजरा करायचा होता आणि मग तो दादांच्या हस्ते मी उद्घाटन केलं. तेव्हापासूनची दादांची मैत्री. दुसऱ्या दिवशी दादा म्हटले आपल्याला गणपती मंडळाला भेटी जायला जायच्यात, म्हणून दादांच्या गाडीत बसलो. तो आजतागायत दादांसोबत आहे.
काय सगळे चांगले अनुभव?
हो, सर्व कसं दादा एक सांगतो, अनेक कार्यकर्त्यांना माझ्या देवकर अनेक कार्यकर्त्यांना दादा रागावले, परंतु शिवरायांची शपथ घेऊन सांगतो की दादा आजपर्यंत माझ्यावरती एक शब्दाने कधी रागावले नाही.
कधी रागावले, चिडले?
याचा मला पण म्हणजे काय असं देव जाणं, परंतु ही वस्तुस्थिती आहे आजही पण.
तुमचं वय किती?
माझं 52.
त्यामुळे दोघंच समान वयाचेच आहेत.
नाही, जरी असलं त्यांच्यापेक्षा जास्त वयाच्या लोकांना पण दादा ओरडले आरडले, ठीक आहे, ते त्यांची भावना आहे किंवा परत तो भाग नाही, मनात काही नसतं.
मनात काय नसतं.
आणि माझ्यावरती करणार काही गोष्टी असतात अशा की बाबा आपण चुकीचं वागत नाही किंवा काय नाही.
पण शरददादा सोनवणे यांच्या प्रेमात एवढे जास्त कसे पडले? प्रसंगी त्यांचे कधी मधल्या काळामध्ये भाऊ पण सोबत राहिले नाही, तुम्ही मात्र त्यांना भावासारखं सोबत राहून एक चांगला आधार दिला.
दादांनी पहिलं चाळकवाडी या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा स्थापन केला आणि सहज दादांचं विजन हे सामुदायिक विवाह मोफत साजरे करायचे म्हणून त्या लग्न स्वभावाला मी उपस्थित राहिलो. परंतु त्या ठिकाणी काही हजारो नागरिक जेवण घेताना मी पाहिलं आणि ते दादांच्या खिशातलं जेवण होतं. अरे म्हटलं, हा माणूस एवढ्या लोकांना सामूहिक विवाहात जर जेवण देतोय, याच्यासारखा दानशूर कोण?
मोफत, मोफत, मोफत.
मोफत लग्न लावून देतोय. आणि ती गोष्ट त्या काळात खऱ्या अर्थी मला भावली आणि मग मी दादाचा अजून फॅन झालो. त्यानंतर दादांनी गणपतींना मंदिराला भेट दिल्या, 250 रुपयाचं पाकिट वाटत होतो आम्ही. मस्जिद रमजान ईदमध्ये फ्रूट घेऊन जायचं आम्ही आमच्या मस्जिदमध्ये. तालुक्यात पण त्यावेळेस दादांक कार्यकर्ते कमी असायचे, आम्ही काही ठराविक कार्यकर्ते असायचे. आम्ही दादांसोबत मग प्रत्येक ठिकाणी हिंडत असायचं, आम्हाला मजा वाटायची. दादाचा स्वभाव आम्हाला आवडला, दानशूरपणा आवडला, दादांचं कार्य आवडत गेलं, आम्ही दादांचे फॅन होत गेलो. त्यानंतर दादांना शिवसेनेमध्ये एंट्री करायची म्हणून प्रसन्न डोके यांनी आम्हाला सांगितलं, म्हटलं यांना सेनेत घ्यायचंय, त्यांच्यासोबत राहा. म्हटलं आम्ही आहेचे सोबत. अण्णांनी त्यावेळेस सांगितलं आणि आम्ही दादांसोबत राहिलो. अगोदर थोड्या कलमेश आमच्या शिवसेनेशी होत्या बाळासाहेब दांगट पडल्यानंतर. वैयक्तिक ज्यावेळेस बाळासाहेब दांगट आमदार पडले त्यावेळेस चिंतन शिबिरामध्ये मी थोडे, माझा स्वभाव आहे थोडा साहेब
तापट, खरं बोलण्याचा.
मी खरं बोललो. दीपक शेठ आवटे असतील किंवा काय, आता तर जाऊ द्या, मी बोललो आणि काही अंशी झाले आरोप प्रत्यारोप झाले, पण ते मिटून आम्ही पुन्हा एकत्र काम करत होतो शिवसेनेचं.
शरददादा सोनवणे यांना मधल्या काळामध्ये काही कार्यकर्ते सोडून पण गेले, तुम्ही मात्र टिकून राहिले.
नाही, मी सांगतो ना, मी तेच पुढे सांगतो. 2012ला एक वेळ अशी आली की मला दादांनी सांगितलं तुला पंचायत समिती लढवायची आहे. अहो म्हटलं मी 5 रुपये खर्च करू शकत नाही, ही माझी परिस्थिती, त्यावेळेस माझ्यावर कर्ज होतं.
दादा म्हटले, तुझं बाकी मला माहीत नाही, तुला पंचायत समिती लढवायची. आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांनी मला भरी घातलं. साहेब, खोट नाही सांगत, फक्त 7,000 रुपये माझ्या खिशातून पंचायत समितीला गेले. माझ्यासमोर हनुमान हांडे नावाची व्यक्ती मातबर पैसेवाली उभी होती. माझा 51,000 मत, आपला 51 मतांनी पराभव झाला.
फक्त 51.
फक्त 51. माझी एक एस एस गाडी होती, त्याची किंमत होती 10,000 आणि अगोदर निवडणुकीला उभे राहायच्या अगोदर काहीतरी 6 महिने घेतली होती. म्हणजे एवढी फाटकी परिस्थिती आणि त्या एस एस गाडीवर मी प्रचार करत होतो.
निवडणुकीला खर्च किती आला?
माझा वैयक्तिक 7,000. गावकऱ्यांनी मला
दादांनी मदत किती केली?
त्यावेळेस 8 लाख रुपये. ही वस्तुस्थिती आहे.
व्यक्तिगत खिशातले.
व्यक्तिगत खिशातले. आणि दादांनी तिथं बोध घेतला, माझ्या निवडणुकीमध्ये दादांनी बोध घेतला की ढाबे संस्कृती बंद झाली पाहिजे. आपल्याला जरी उद्या निवडणूक लढवायची तरी ढाब्यावरती कुठला माणूस जेवायला घालणे आपली संस्कृती बसणार नाही. आणि तेव्हापासून दादांनी ढाबा संस्कृती नाही नाही चालवली. परंतु मी असंच सांगेन, दादांनी मनसेत गेले, परंतु दादांनी नव्या एकाही कार्यकर्त्याला सांगितलं नाही, आम्हाला सुद्धा सांगितलं नाही का तुम्ही आमच्या बरोबर प्रवेश करा. दादा सिंगल गेले. अजितदादा वाघ अनेक वेळा मला म्हटलं, अरे त्यांनी प्रवेश केला आपलं काय, त्यांनी प्रवेश केला आपलं काय. आम्ही जागेवर राहिलो, दादा मनसेत गेले, आम्ही दादांचं काम केलं. दादांनी ज्यांना ज्यांना निवडणुकीत सहकार्य केलं, मोठं केलं, निवडून आणलं, दुर्दैवाची बाब अशी की दादांसोबत ते कोणीही राहिलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. असो, त्यांचं काय समस्या असेल, काय असेल तर त्यांचं त्यांना माहिती आहे. अगदी कालच्या बाजार समितीपर्यंत मी जवळून पाहिले उदाहरण आहे. दादांनी कुणाला कसं उभं केलं, किती ताकद दिली, काय काय केलं हे आम्ही जवळून पाहिले ना. आम्ही त्यांना मदत केली ना. आम्ही त्या लोकांना पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, बाजार समितीसाठी एक एक मत तरी मागितले ना, पण ते सर्व लोक सोडून गेली याचं फार वाईट होतं साहेब.
तुमच्या गावातले पण काही सोडून गेले.
नाही, ते जाऊ दे, ठीक आहे. त्यांनी पदाधिकारी नव्हते ते, किंवा त्यांनी काही कुठली निवडणूक लढवली नसेल तर नाही बाब. मला सांगायचं कोणाबद्दल, ज्यांनी दादांच्या झेंड्याखाली येऊन, आश्रयाखाली येऊन दादा मोठे झाले, निवडून गेले, अशा लोकांवर मी बोलतोय.
सोबत कोणीही नसताना या निवडणुकीमध्ये कोण राजकीय पुढारी नाही, कोणी एखादा स्टार प्रचारक नाही, अपक्ष लढले, शिवसेनेने पक्षातनं काढून टाकलं तरी शरद सोनवणे विजयी झाले.
साहेब नाही, माईबाप जनता, माईबाप जनता त्यांच्यासोबत होती. आणि बघा तुम्ही 2014ला सुद्धा एक काळ असा आला की अशोक खांडे बराड खासदारकीला उभे होते, मतं पडली 4000 तालुक्यात, किती? आणि मी दादांच्या गाडीत होतो. दादा म्हटले, अरे काय झाले, आपल्याला तर 4च हजार मतं पडली, तर उद्या आपल्याला विधानसभा लढवायची, कसं होईल? आम्ही दादांना म्हणत होतो, दादा कसं होईल? दादा म्हटले, घाबरू नका, माझी जनता माझ्या बरोबर आहे, मला आत्मविश्वास आहे का हीच रेल्वे सुसाट निघणार आहे. आणि तेच झालं साहेब. कोण होतो?
2014ला दादांसोबत सर्वसामान्य जनता होती, एकही पुढारी नव्हता.
2014ला शरददादा होते, 14 ते 19 ते दादा झाले, पडले कसे?
नाही, आम्हाला तेच सांगायचे, ते दादा नाही झाले, त्यांचे जे जे उपक्रम होते ते चालू राहिले.
भाईगिरी केली नाही?
नाही, आमच्या हिशोबाने नाही केले.
अधिकाऱ्यांना दमदाटी केली, काही अधिकाऱ्यांना मारलं पण.
या बघा, जिथं अन्याय झाला तिथं थोडंफार करायला पण लागते. का मारलं, कसं मारलं, का मारलं, कसं मारलं, ते त्यावेळेच्या सिच्युएशन अवलंबून आहे.
आता बदल होईल का ते चालू राहील? आता बदल होईल का पुन्हा बेचापाडे 55?
नाही, 100% बदल झालेला आहे, तो विषय नाही. परंतु जे काही हे बघा, काय काय गोष्टी अनुभवाने होतल्यात, घडल्या जातात, घडवल्या जातात.
अनुभवाने माणूस शहाणा होतो.
होतो
दादा आता नक्की बदललेले पाहायला मिळतील.
अनुभव हा माणसाचा गुरुच आहे. मग दादांसमोर 2014ला सुद्धा कोणीही तालुक्यातला नेता नव्हता, पुढारी नव्हता, झाले ना आमदार. आणि यावेळेस सुद्धा आम्हाला प्रचंड आत्मविश्वास होता साहेब. तळागाळातली जनता आम्हाला सांगत होती, लहान लहान मुलांना जर विचारलं ना ते सांगत होते शरददादा, शरददादा आणि शरददादा. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. आणि एक बघा कसं आहे, मी बोलत नाही म्हणजे ही टीका टिप्पणी नाही आहे. आमच्या गावात पहिली 10 मेला एक घटना घडली, ठाकर समाजाच्या महिलेला वाघाने नेलं. माझ्या शेतापासून एक 2 ते 3 हजार फुटावरती घटना घडली. मी 5व्या मिनिटाला तिथे होतो साहेब. त्या ठिकाणी बाजरीचं राखण करत असताना ती घटना घडली.
ते बाजरीचं राखण करत असताना
त्याच्यानंतर आमच्या गावातल्या 6 कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्यासमोर त्यांच्या विनंतीला मान देऊन जुन्नर कोर्टात गेलो. ते जसा प्रॉब्लेम क्रिटिकल होत होता म्हणून मी सहज दादांना फोन केला, म्हटलं दादा आपल्याला याच्यात असं असं करावं लागेल. दादा मुंबईला होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काही प्रकार घडला, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर मी बोलत नाही.
नाही, पण त्याच्या वेळेत गावबंदची हाक दिली, तुम्ही सगळी तयारी केली, सरपंच पोलिसांना भेटले पोलीस स्टेशनला, पोलीस म्हणले असं काही करता येणार नाही, ते सगळं थांबलं. म्हणजे काय दहशत, दादागिरी का लोकशाहीने नाही मागायचंच नाही.
मग हेच मी तुम्हाला सांगतोय की बुवा आपण गाव बंद करायचं किंवा गाव बंद नव्हतं करायचं आपल्याला, आपल्याला फक्त गाव बैठक घ्यायची होती की बुवा याच्यावरती आपल्या तरुण मुलांवरती गुन्हे दाखल झालेत, याच्यासाठी आपल्याला काहीतरी निर्णय करावा लागेल, म्हणून ती गाव बैठक होती.
गाव बैठक घ्यायची होती.
परंतु ती सुद्धा होऊ दिली नाही. म्हणजे ते काही आमच्या सरपंचाची चूक आहे असं नाही, त्यांना कुठून तरी दबाव आला 100% साहेब, म्हणून नाही झाली.
आता सरपंच शरद पवार यांच्या पक्षामध्ये आहेत, विद्यमान आमदारांचा दबाव असायचं काही कारण नाही.
नाही, आता ते बघा जे झालं ते झालं, त्यांना थोडा अनुभव ऐका.
नाही नाही नाही, पहा लोकांपुढे चर्चा चुकीची जायला नको, असा अर्थ निघायला नको का त्यांच्यावर बेनकेंचा दबाव होता.
नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. असं आहे, एक शेतकरी आंदोलनाचे 54-55 जणांवरती गुन्हे दाखल आहेत.
त्याच्यामुळे त्यांना पण ते वाटलं असेल का बाबा नो याचे पडसाद पुन्हा पुन्हा उमटत आहेत. मग आपण पुन्हा पोलिसांनी त्यांना सांगितलं होतं ना, तुम्हाला पण माहिती आहे, पोलिसांनी सांगितलं तुम्हाला अशी गाव बैठक घेता येणार नाही.
ते झालं ते झालं.
हो,
आता आपण गाव बैठक घेऊन काय करणार होतो? चर्चा करणार होतो की बाबा जर आपल्या लोकांची फारशी चूक नसेल तर असे गुन्हे दाखल करणं उचित नाही, पुढे काय निर्णय घ्यायचा एवढं विचार मी व्यक्त करू शकतो.
चर्चा करणार होतो. घटना दिली आपल्याला.
घटना आहे, आपल्याला अधिकार आहे बोलण्याचं, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे.
हो झालं. आता त्यांनी निर्णय केला, आपण पिंपळीला गेलो, तिथे पण थोडं हे झालं, ठीक आहे. मग दादांनी मात्र पाऊल उचललं.
दादा म्हणाले एकतर बिबट्या राहील नाही तर मी राहील.
नाही नाही नाही, दादांनी त्यावेळेस आंदोलन छेडलं आळेफाट्यावर.
ते अगोदर
नाही,
आळेफाट्याचं आंदोलन जे झालं ते अगोदर झालं, गुन्हे दाखल
हा, म्हणूनच मी तेच सांगतो साहेब, आपण पिंपळीला गेलो, त्याच्यानंतर दादा मुंबईला होते, दादा डायरेक्ट आले आणि त्यांनी सांगितलं का या कार्यकर्त्यांवरती शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेत, म्हणून दादांनी आंदोलन छेडलं ना आळेफाट्यावर
पहिल्या बाईवर जेव्हा बिबट्याने हल्ला केला, गुन्हे दाखल केले, त्याच्यानंतर दुसऱ्या महिलेनंतर तुमच्या गावात केलं.
त्याच वेळेस. हो हो, मग दुसऱ्या ते आंदोलन झालं, दादांना मुंबईला नेलं, ते काय झालं ते सर्व ज्ञात आहेत. त्याच्यानंतर आता महिन्यापूर्वी सुजाताताई डेरेंना सकाळी सकाळी वाघाने शिकारीला बळी पडले. सत्यशील दादा सकाळी लवकर आले, आमदार साहेब आले, मुलाखती झाल्या, भेटणेगाठी झाल्या. दादा 10 वाजता आले. दादांना काही कार्यक्रम होते तालुक्यात, दादा 10 वाजता आले. आले तर ते डायरेक्ट उपोषणालाच बसले. मग त्यांनी त्या ठिकाणी पावसात सांगितलं की मी आता ही जागा सोडत नसतो, याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. अंत्यविधीला गेलो आणि डायरेक्ट उपोषण स्थळी आम्ही बसलो. हे भावलं ना पिंपरीकरांना, हे भावलं.
आउटपुट काय?
आउटपुट आहे ना साहेब, आउटपुट नाही असं कसं म्हणते?
आता आमदार झालेत, लोकांना न्याय दिसेल.
हा, 100%. त्यावेळेस त्यांच्या हातात काही गोष्टी नव्हत्या, तुम्हाला पण माहिती आहे. पण आता लढाव आहे, शरददादा संघर्षातून उभा झालेला आहे, 100% तुम्हाला त्याच्यावरती कार्यवाही दिसेल, कुठलीच शंका नाही.
शरददादांचं तुम्ही मगाशी म्हणाले स्वभाव थोडासा तापड होता, त्यावेळेस ते रागवायचे, त्याची वेगवेगळी कारणं असतील. मधल्या 5 वर्षात ते आमदार नव्हते, काय शिकले, तुम्हाला काय बदल जाणवला?
नाही शिकले म्हणण्यापेक्षा जनतेने समजा दादांना घरी जरी बसवलं असलं तरी ते थांबले नाही ना. दुसऱ्या दिवशी राजुरीत दसकरीला होते.
आत्मचिंतन तर केलं असेल.
100% केलं असन, काय असन, परंतु आमच्या हिशोबाने दादांनी कधीही कुठला कार्यक्रम मिस केला नाही, सोडला नाही. दादा सतत जनतेत राहिले, लोकांना भावलं ना ते.
सर्वसामान्य माणूस म्हणायचा ना, आमच्या सुखदुःखात येतो तो फक्त शरद सोनवणेच येतोय, हे बोलायचे ना ते लोकांना भावलं.
आम्हाला पण लोक सांगायचे.
हो, हे लोकांना भावलं ना, 100% भावलं. त्याच्यानंतर त्यांनी जे व्हिजन मांडलं, जगातील सर्वात उंच पुतळा गोद्री या ठिकाणी, साहेब 10-25 एकर जागा विकत घ्यायची आहे स्वतःच्या पैशातून आणि ती ट्रस्टीच्या नावावर करायची.
आता तर ते 10 एकर जमीन विकत घेऊन ज्यांना घरं नाही त्यांना घरं बांधून देणार आहेत.
कॉलेज त्यांना आमचं तेच सांगतो ना, किती मोठा संकल्प आहे. केली ना 23 एकर जागा ट्रस्टीच्या नावावर केली, वस्तुस्थिती आहे ना. त्याच्यानंतर काम चालू झालं, भूमिपूजन झालं, काम चालू केलं ना साहेब. काम किती अवघड परिस्थितीत केलं याचं मला तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. मी ज्या भूमिपूजन होतं ना, भूमिपूजन, त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात त्या ठिकाणी डिक्लेरेशन केलं होतं. आमचा पुतण्या ऋषिकेश पोटे फॅब्रिकेशन काम करतो. एक पुतण्या मोटरसायकलचं गॅरेज आहे. आम्ही कुटुंबाने निर्णय केला, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जर आपल्या तालुक्यात एवढं मोठं भव्य होत असेल, जगातील सर्वात उंच, आणि ते जर दादा करतायत, त्याचा आपल्याला अभिमान आहे. आमचे कुटुंब आम्हाला म्हटले, अण्णा तुम्ही शिवसैनिक आहात आणि छत्रपतींचा एवढा मोठा पुतळा उभा होतोय, आपले फुलना फुलाची पाकळी त्या ठिकाणी द्या. म्हटलं बोला काय द्यायचं. तर त्या ठिकाणी आमच्या पुतण्यांनी सांगितलं 2 लाखापर्यंत कुठलाही म्हणजे मजुरी आणि ज्याचा रोडचा वगैरे जो काही खर्च असेल कटेर 2 लाखापर्यंत मदत आपण त्या पुतळ्याला करणार. हे त्या मजुरी घेणार नाही.
मजुरी घेणार नाही.
आणि भर पावसात रात्रीचं 2-2 वाजता जाऊन आमच्या पुतण्यांनी त्या ठिकाणी काम केलं. का तर छत्रपतीचं काम उभं राहते. हे पप्पू शेठ देवकर असतील, दर्शन भाऊ फुलपगार असतील, यांना चांगलं माहिती आहे ऋषिकेश पोटे काय पद्धतीने त्या ठिकाणी काम करतो. आजही पण किती महत्वाचं शेठचं त्याचं किंवा त्याचं काम चालू असेल, पण तिथून जर फोन आला ना साहेब, एक तासाच्या कामासाठी का 15 मिनिटाचं काम असलं तरी त्याला फोन येतो, तो जातो. का तर राजाचं काम उभं राहते, दादांचं काम उभं राहते. अभिमान आहे ना आपल्याला.
आता मला एक सांगा, शरददादांनी आतापर्यंत जे मोठमोठे आश्वासनं दिली, लोकांना वाटायचं वेगवेगळे विषय मांडायचे, बाबा दादा बोलतात तसं करतील का नाही गॅरंटी नाही. तालुका पर्यटन घोषित केला, म्हणले नुसता घोषित केला घोषित केला, GR नाही निघाला. नंतर GR निघाला, बिबट सफारी होणार नाही होणार नाही होणार नाही, ती झाली. शरद सोनवणे आता पुन्हा आमदार होणारच नाही, ते आमदार झाले. दिलेले शब्द शरद सोनवणे पाळतील का, तुम्हाला काय वाटतं?
<laughs> आम्हाला तर 100% गॅरंटी आहे. परंतु जो मतदार आहे त्यांना सुद्धा गॅरंटी आहे का हे फक्त शरददादाच करू शकतात. साहेब, दादा जर मागले 5 वर्षापूर्वी जर आमदार म्हणजे त्यांचा पराजय झाला नसता ना, आज बिबट सफारी आपल्या तालुक्यात चालू झाली असती, ही वस्तुस्थिती आहे. आणि पर्यटन याच्यावरती सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर काम झालं असतं. अहो मला आठवतं तसं यशवंत चव्हाण उद्यान आठवतं तसं, तो एकच विषय हो साहेब, नाही झालं काम. का नाही झालं, काय कसं होतंय आज त्या ठिकाणी, म्हणजे त्याच्यावर मला बोलायचं नाही.
तुम्ही आमदार असताना तुम्ही पण तिथं पुढे फुटभर काम पुढे नेलं नाही.
तो विषय वेगळा आहे. मी काय
वेगळा कसा? तुम्ही म्हणायचे शेजारी बेनकेंची जमीन आहे, त्याचा लाभ त्यांना जास्त होईल.
असं आहे, दादांचं विजन काय आहे, दादांनी तालुका पर्यटन केलं ना, बरोबर ना?
तालुक्यामध्येच येडगाव आहे.
दादांनी बिबट सफारी पण मंजूर केली ना, हे दादांचं आहेच ना विजन, खरं ते खरंच आहे ना.
जे खरं ते खरंच.
पण दादांना जर 5 वर्ष भेटले असते तर हे दोन्ही प्रोजेक्ट, दाऱ्या घाटासारखा प्रोजेक्ट आणि विशेषतः उमरज, पिंपरी पेंढार, आळेफाटा या परिसराला सर्वात महत्वाचा जो दुवा आहे हिवरे उमरज पूल, हा पूल 100% झाला असता, कुठलीच शंका नाही. पिंपळगाव जोगे, अहो बाळासाहेब दांगटांच्या काळात पिंपळगाव जोगे धरणाचं काम झालं साहेब, 102 कोटीचा प्रोजेक्ट होता. आम्ही गेलो होतो अनेक वेळा त्या ठिकाणी, AP contraction म्हणून ते काम करत होते. फार प्रचंड म्हणजे त्यांनी अगदी 6 महिन्यात कालावधीत ते धरण पूर्ण केलं. कॅनॉल होता त्या 102 कोटीमध्ये. दांगट साहेब पडले, पडले पडले नाही पाडले, दांगट साहेबांना पाडलं, शिवसेनेतच दुफळी झाली, दांगट साहेबांना पाडलं. त्याच्यानंतर आज तागायत पिंपळगाव जोग्याचं पाणी हे उडालं नाही.
चिलेवाडी धरण कोणी केलं हे सगळ्यांना माहिती, नंतर ते बांधलं कोणी हेही सगळ्यांना माहिती. मागच्या 5 वर्ष म्हणजे तुम्ही आमदार असताना त्या बंद पाईपलाईनचं काम किती झालं, किती निधी मंजूर करून आणला हेही सगळ्यांनी पाहिलं.
बरोबर.
सध्या त्याचं काम सुरू आहे, काहीतरी 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम अतुल बेनके यांनी आणली हेही सगळ्यांना माहिती आहे. ज्यांनी केलंय ते चांगल्याला चांगलं तरी म्हणा ना.
नाही नाही, केलंय चांगलं चांगलं म्हणायचं ते वस्तुस्थिती आहे, परंतु मला म्हणायचंय की या एवढ्या एक महिन्यातच कसं काय काम चालू झालं? 4.5 वर्षात का काम चालू झालं?
अहो साहेब, कोरोना होता हे तरी मग माहिती आहे का साहेब?
कोरोनाचा पाटाच्या पाण्याचा काय संबंध
100% कोरोना ज्यावेळेस होता त्यावेळेस निधी सगळ्या शासनाने थांबवलेला होता
असं मला नाही वाटत.
साहेब. सगळ्या जगाला माहिती आहे कोरोनाच्या काळामध्ये सगळं 2.5 वर्ष 2 वर्ष कोरोना होता साहेब.
हो, तेवढं 6 महिने जाऊन दे ना.
असं काय कुठे आहे तुम्ही?
हो बर, त्याच्यानंतर कोरोना संपल्यावर किती काळ झाला साहेब?
2.5 वर्षानंतर निधी आला, त्याचं काम चालू झालं.
आत्ता चालू झाले एवढे 2 महिन्यात.
अहो साहेब, शासनाचा मोठनाडा असतो, त्याला प्रशासकीय मंजुरी मिळायला वेळ लागतो. कधी कधी तुमच्याच गावात काही कामं सुरू झाली वर्क ऑर्डरच्या अगोदर तर तुम्हीच हे करत असता, वर्क ऑर्डरशिवाय काम कसं चालू केलं? तर एवढं मोठं काम वर्क ऑर्डरशिवाय अगोदर चालू केलं असतं तर तुम्ही अख्खा तालुका अंगावर घेतला असता, डोक्यावर घेतला असता.
ठीक आहे, आता चालूच दिसतंय. आता दादा कंप्लीट करतील याची शाश्वती आहे. आना पठारावरती पण दादांचं विजन आहे, पाणी न्यायचंय. मला एक सांगा, आता दुसरं मी बोलतो, दाऱ्या घाटा या विषयावर फक्त आदरणीय बाळासाहेब दांगट आणि शरद दादा यांनीच काम केले तालुक्यात साहेब.
चांगली गोष्ट आहे मग.
याच्यावरती बाकी कुठल्याही नेत्यांनी कधीही मला आठवत नाही.
कसं आहे, प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असतात, प्रत्येकजण आपलं आपलं विजन पुढे मांडत असतो.
दारे घाटावर
दारेघाट फुटावा हे बाळासाहेब दांगट आणि शरददादा सोनवणे यांचं स्वप्न होतं. तत्कालीन मुख्यमंत्री जोशी यांच्या हस्ते त्याचं दोन वेळा भूमिपूजन झालं, पुढं काहीच झालं नाही, दोन वेळा झालं.
जोशी साहेब आम्ही एकदा एकदा दारे घाटात
घाट फुटला नाही, सर्वे झाला, तो पुढे कुठं गेला त्याचं काहीच नाही पुढे.
सर्व दादांनी केला, सर्व दादांच्या काळात शेवटी शेवटी झाला.
आता दारेघाट फुटेल,
100% फुटन, 100% फुटन, गॅरंटी.
एक तर बिबट्या राहील नाही तर शरद सोनवणे राहील, हे ज्यावेळेस म्हणाले, आता ते आमदार झालेत, कदाचित ते अधिकाऱ्यांना वटणीवर आणतील, शिस्त लावतील, बिबट्याचा प्रश्न कसा सुटेल?
बिबट्याचा प्रश्न गहन आहे, हे तर सर्वांनी कोणी नाकारू शकत नाही, परंतु त्यांची संकल्पना वाईट नाही ना साहेब. बिबट्या मुक्त जुन्नर तालुका करायच पाहिजे ही संकल्पना वाईट नाही. आज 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 त्यांच्या हातात बरंच काय आले.
बोलणं आणि करणं
काल बोलले त्यावेळेस त्यांच्या खुर्ची नव्हती, आज खुर्ची आहे, आज खुर्ची आहे. 100% त्याच्यावरती काम केलं जाईल.
बिबटमुक्त तालुका होईल.
करू प्रयत्न 100% करू. आता खुर्चीवरती बसल्यानंतर उद्या जर अशा काही घटना घडू लागल्या तर 100% त्याच्यावरती शासनाला पावलं उचलायला लावतील, शरददादा सोनवणे त्याच्यावरती पावलं उचलायला लावतील, याच्यात शंका नाही. माझ्या माहितीप्रमाणे मला विश्वास आहे.
आपण अनेकदा असं म्हणतो, टिंबटिंबच्या घरचं आमंत्रण जेवल्याशिवाय काय खरं नाही.
लढवया.
शरददादा सोनवणे जे बोलतात तसं करतात, आजपर्यंत हे स्पष्ट झालेलं आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही नेता सोबत नसताना फक्त बाळासाहेब दांगट, त्यांची अर्धांगिनी सीमाताई या दोघांच्याच मदतीनं खऱ्या अर्थानं स्टार प्रचारक ठरल्या त्या सीमाताई, त्यांच्या पत्नी सीमाताई सोनवणे यांनी अशासारखे हे सगळे फाटके कार्यकर्ते, हे सगळे फाटके कार्यकर्ते आहेत. पण शरददादा सोनवणे यांच्यासाठी जीव देण्याची तयारी आपण पाहिलं. मागच्या महिन्यामध्ये त्यांनी पिंपरी पेंढारला जे आंदोलन केलं, तिथे बसले हे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी ठाण मांडून बसले. कोण मांडव टाकते, कोण त्याच्यावर पत्र टाकते, कोण जेवणाची व्यवस्था करते, प्रत्येक लोक त्यांना साथ द्यायला होती. एवढंच काय तर शरददादा सोनवणे त्यांना काही महिला भेटायला आल्या, त्या महिलांनी रस्त्याचा प्रश्न सांगितला, शरददादांनी खिशातल्या पैशाने तो रस्ता बनवला. जनतेबद्दल आस्था असावी लागते, जनतेचे प्रश्न समजावे लागतात आणि ती सोडवण्याची धमक लागते, धमक लागते. ती धमक शरददादा सोनवणे यांच्यामध्ये आहेच. शरददादा सोनवणे ज्यावेळेस सुरुवातीला आमदार झाले, त्यांच्याकडनं कळत नकळत चुका झाल्याच, ते नाकारता येत नाही. मधले 5 वर्ष ते घरी होते, अनेक चुका त्यांच्या लक्षात आल्या असतील, त्यांनी त्याच्यात काही बदल केलेला असेल. आणि एक नक्कीच आहे, 2000 9 ते 14, 2014 ते 19, 19 ते 24 हे सगळे स्थित्यंतर आपण पाहिलेले आहेत. 14 ते 19 ते आमदार असताना त्यांनी जे जे काही घडलं, चुकलं असेल त्याच्यामध्ये बदल केला. 5 वर्षामध्ये काही शिकले आणि शिकल्याचा फायदा आज त्यांना आमदार होण्यामध्ये झालेला आहे. शरददादा सोनवणे, तुम्ही जे समाजाची सेवा करण्याचं व्रत स्वीकारलेलं आहे, अंगीकारलं आहे, ही सेवा कायम करत राहा. दिलेले शब्द तुम्ही पूर्ण करतातच हे सिद्ध झालेलं आहे. समाजसेवेचा वसा टिकवा, जनतेची सेवा करा. भविष्य काळामध्ये तुमच्यावर कितीही संकट आली तरी तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. परंतु जे शरददादा सोनवणे पूर्वीचे होते, आमदार झाल्यावर खुर्चीवर बसल्यावर ते बिघडणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. ही जनता कायम तुम्हाला साथ देईल आणि असे फाटके कार्यकर्ते तुमच्यासोबत कायम राहतील याबाबतची तुम्ही सुद्धा खबरदारी घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpri Pendhar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.